जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय, संत गाडगेबाबा विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय वतीने जिल्हा तंत्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. प्रदर्शनीचे उद्घाटन खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. प्रदर्शनीत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन 162 सुंदर मॉडेल सादर केले. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी अपंग जीवन विकास संस्था वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
5 जानेवारी रोजी सकाळी नवाथे नगर येथे जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय, संत गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय HSC vocational यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा तंत्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा तंत्र प्रदर्शनीचे उद्घाटन खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अपंग जीवन विकास संस्थेचे अध्यक्ष किशोर बोरकर, तर प्रमुख अतिथी म्हणून व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयाचे सहसंचालक प्रदीप घुले, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी राम मुळे, व्यवसाय शिक्षण व प्रादेशिक कार्यालयाचे उपसंचालक अनंत सोमकुवर, संस्थेचे सचिव दिलीप तानोडकर यासोबतच अनेक मान्यवर उपस्थित होते. खासदार बळवंत वानखडे यांना यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आयोजित कार्यक्रमात MCVC विभागावर चिंता व्यक्त करून खासदार बळवंत वानखडे यांच्यासह किशोर बोरकर यांनी आपले विचार मांडले. तंत्र प्रदर्शनी आयोजनावर सुद्धा उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आयोजित तंत्र प्रदर्शनीत सुंदर आणि प्रेरणादायी 162 मॉडेल सादर करण्यात आले. याच नवनवीन मॉडेलची मान्यवर आणि नागरिकांनी पाहणी करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
तंत्र प्रदर्शनीमुळे विद्यार्थ्यांना प्रगल्भ अनुभव मिळतो. सादर केलेले मॉडेल पाहून विद्यार्थ्यांना नवीन अनुभव मिळतो. याच प्रदर्शनीत MCVC विभागाबद्दल खासदार वानखडे सह अनेकांनी आपले विचार मांडले.